हॅलो एव्हरीवन, dipshreya's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने अर्ध्या तासात खायला तयार होईल असा कोळंबी भात बनवत आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी कोलंबी घेतली आहे. कोलंबी साफ करून घेतलेली आहे आणि इथे जो काळा कलरचा एक धागासारखं असतं ते सुद्धा ह्याचं मी काढून घेतलेलं आहे. तर आता या कोलंबीमध्ये आपल्याला हळद घालायची आहे, म्हणजे आपण ही कोलंबी आहे ती मॅरिनेट करून ठेवत आहे. त्यानंतर मीठ अर्धा चमचाच घालत आहे. त्यानंतर 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि इथे मी कोकम पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलेलं होतं, तर हा जो कोकमचा आगळसारखं झालेला आहे ते ह्याच्यामध्ये थोडं ऍड करत आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही लिंबूचा सुद्धा वापर करू शकता. तर आता हे जे आहे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ज्या सगळ्या कोळंब्या आहेत त्याला हळद मीठ व्यवस्थित लागेल. तर आता हे मॅरिनेशन होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर आता इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत, त्याच्यामध्ये मोठी वेलची, लहान वेलची, परत इथे लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि चक्रीफूल घेतलेला आहे. त्याचबरोबर तेजपत्ता आणि 3 टोमॅटो आणि 3 कांदे मध्यम आकाराचे इथे मी बारीक चिरून घेणार आहे. त्याच्याबरोबर आपल्याला काही मसाले, पावडर मसाले लागणार आहेत. तर जेव्हा मी फोडणी देईन तेव्हा ते जे मसाले आहेत म्हणजे तिखट, मीठ, धना जिरा पावडर, ते सगळं तेव्हा तेव्हा मी सांगत जाईन तुम्हाला. तर आता गॅसवरती मी टोप गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा तेल ऍड करून घेऊया. तर आता तेल तापलेलं आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाले थोडेसेच परतायचे, जास्त नाही. आणि आता याच्यामध्ये कांदा ऍड करूया. आणि खडे मसाले टाकाल तेव्हा सांभाळून, कारण की लवंग वगैरे असते तर ती तेलामध्ये लगेच अंगावरती उडून येते, त्यावेळी सगळं सांभाळून करायचं किचनमध्ये काम करताना. तर आता हा जो कांदा आहे तो आपण व्यवस्थित असा परतून घेऊया. कांदा इथे तुम्ही पाहू शकता नरम पडायला लागलेला आहे, म्हणजे पूर्ण व्यवस्थित भाजत आलेला आहे. कांदा भाजून झाला, मग आलं लसणाची पेस्ट. आता जी आलं लसणाची पेस्ट आहे ती इथे मी थोडी परतवून घेतलेली आहे. आलं लसणाची पेस्ट परतवून झाली की याच्यामध्ये टोमॅटो मी बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो टाकून झाल्यानंतर याच्यामध्ये हळद, धना पावडर आणि लाल तिखट, तिखट मसाला म्हणजे इथे मी 2 चमचे तिखट मसाला वापरलेला आहे. तुम्ही भात किती घेणार आहात आणि तुमचे जे कोळंबी भात बनवण्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती किती आहे त्यानुसार तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता किंवा तुमच्या घरी घरच्यांना तिखट किती आवडतं त्याच्यानुसार सुद्धा डिपेंड आहे तिखट किती कमी जास्त वापरायचं. आणि आता इथे मी थोडंसं मीठ टाकत आहे. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता जसं ते शिजत आहे तसं त्याला तेल सुटत आहे, तरी सुद्धा थोडंसं पाणी टाकायचं. आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि ह्याला थोडं शिजवून घेऊया, म्हणजे जो टोमॅटो आहे तो व्यवस्थित असा मॅश होईल. तर आता आपण इथे झाकण काढून बघूया. तुम्ही ते पाहू शकता छान असं तेल वरती सुटलेलं आहे आणि जो टोमॅटो आहे तो सुद्धा छान असा मॅश झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये कोलंबी टाकायची आहे. आपण जी कोलंबी मॅरिनेट करून ठेवली होती त्याच्यामध्ये कोलंबी ऍड करूया. त्याचबरोबर इथे मी कोकम पाण्यामध्ये घालून ठेवलं होतं, तर एवढं सगळं नाही वापरणार आहे. याच्यातलं थोडं कोकम थोडं सुद्धा ह्याच्यामध्ये आपण वापरूया. आणि जे ओलं झालेलं कोकम आहे ते सुद्धा तुम्ही असं मॅश करून ह्याच्यामध्ये टाकू शकता किंवा अक्क सुद्धा टाकू शकता. आता परत याच्यावरती एकदा झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनिटं आपल्याला परत कोलंबी सुद्धा त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव होईल अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण कोलंबी चेक करूया. कोलंबी टाकल्यानंतर थोड्या थोड्या वेळाने आपल्याला चेक करत राहायचं आहे. तर आता आपण कोलंबी ते चेक करूया. तुम्ही ते पाहू शकता कोलंबी अशी छान अशी शिजली गेली आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ऍड करायचं आहे. आपण कोळंबी भात डायरेक्ट करतोय, असं वेगळा भात शिजवून वगैरे असं काही करत नाहीये. तर आता ह्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर आता ह्याला आपल्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि याच्यामध्येच rice ऍड करायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचा आहे.
तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून मगच घ्यायचा आहे.
कोथिंबीर आणि आपण जेव्हा कोलंबी मॅरिनेट केली होती तेव्हा अर्धा चमचाच मीठ टाकलेलं होतं. तर आता अजून वरून थोडं 1 चमचा मीठ ऍड करत आहे.
जर तुमच्या मनात भीती वाटत असेल की मीठ कमी होतंय, जास्त होतंय, तर टेस्ट कशी होईल मीठ कमी जास्त झालं तर आता इथे रश्श्याला उकळी आली की थोडासा रस्सा टेस्ट करून बघायचा आणि वाटलंच तर थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं. त्यानंतर rice शिजत असताना त्यातलं पाणी संपत आलं की मग एकदम गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवून टोप आहे तो 10 मिनटं तसाच गॅसवरती ठेवून द्यायचा. त्यानंतर आता जसं मी समोर तुम्हाला rice दाखवते त्या प्रकारे rice तयार होतो आणि ह्याची टेस्ट पण खूप छान येते. त्यावेळी माझी मोबाईलची बॅटरी लो होती, त्यामुळे मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळे जो शेवटचं बारीक गॅस करताना झाकण ठेवलेला व्हिडिओ शूट नाही झाला. तर अशा नवनवीन recipe साठी दीपश्रेयाज किचनला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा जो rice आहे खूप टेस्टी झालेला आहे, तर तुम्ही नक्की करून बघा आणि आपण परत एकदा नवीन व्हिडिओसोबत नक्की भेटूया. तोपर्यंत thank you, धन्यवाद.